चला मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे सुवर्णपंखाची जादुई गोष्ट. एका सुंदर खेड्यात Arjun नावाचा एक 10 वर्षांचा चुणचुणीत मुलगा राहत होता. तो हुशार होता, पण थोडासा हट्टी आणि खूपच उत्सुक होता. त्याला जंगलात फिरायला खूप आवडायचे, पण त्याला आई वडिलांनी आणि शिक्षकांनी शिकवलेल्या चांगल्या मूल्यांकडे लक्ष द्यायचं नसतं. एका दिवशी तो नेहमीप्रमाणे जंगलात भटकत होता. तो एक मोठं झाड पाहतो आणि झाडाखाली काहीतरी चमकतंय हे त्याच्या लक्षात येतं. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर तिथे एक सुवर्णपंख पडलेला असतो. Arjun चकित होतो. त्याला वाटतं हा पंख नक्कीच काहीतरी खास असणार. तेव्हा त्याला सौम्य आवाज ऐकू येतो, हा पंख जादुई पक्षाचा आहे. तुला जर खरा खजिना हवा असेल तर तो तुझ्या गुणांचा मार्ग अनुसर. अर्जुनला खूप उत्सुकता वाटते. तो त्या पंखाकडे पाहतो आणि म्हणतो, मला खूप सोनं, हिरे आणि संपत्ती हवी आहे. तेव्हा जादुई आवाज म्हणतो, दयाळूपणा, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी शिकल्याशिवाय तुला खरा खजिना मिळणार नाही. Arjun थोडा वैतागतो, पण अचानक त्या पंखातून एक जादुई सुवर्ण पक्षी प्रकट होतो. तो पक्षी तेजस्वी पंख असलेला आणि खूप मोठा होता. पक्षी अर्जुनला सांगतो, तुला 3 आव्हानं पूर्ण करावी लागतील. ती पूर्ण केलीस तरच तुला खरा खजिना मिळेल. Arjun विचारतो, ती कोणती? पहिलं आव्हान, दयाळूपणा. पक्षी अर्जुनला एका नदीकाठी घेऊन जातो. तिथं एक हरिण काटेरी झुडपात अडकलं होतं आणि सुटण्याचा प्रयत्न करत होतं. पक्षी म्हणतो, या हरणाला कोणतीही अपेक्षा न ठेवता मदत कर. Arjun आधी थोडा साशंक होतो, पण नंतर तो हरणाला सावधगिरीने झुडपातून सोडवतो. हरण खूप आनंदाने त्याच्या हातावर चाटतं आणि जंगलात निघून जातं. अर्जुनला पहिल्यांदाच दुसऱ्यासाठी काहीतरी केल्याचा आनंद मिळतो.
आता तो पक्षी त्याला दुसरं आव्हान सांगतो. दुसरं आव्हान, प्रामाणिकपणा. यानंतर पक्षी अर्जुनला एका व्यापाऱ्याच्या रस्त्यावर घेऊन जातो. व्यापाऱ्याच्या पिशवीतली सोन्याची नाणी रस्त्यावर पडलेली असतात. Arjun ती नाणी उचलतो, पण त्याला ती ठेवण्याचा मोह होतो. मात्र तो प्रामाणिकपणाने व्यापाऱ्याला ती परत करतो. व्यापारी खूप आनंदी होतो आणि अर्जुनचं कौतुक करतो. यानंतर पक्षी त्याच्याकडे शेवटची म्हणजेच तिसरं आव्हान देतो. तिसरं आव्हान, जबाबदारी. पक्षी अर्जुनला एक छोटंसं रोप देतो आणि म्हणतो, हे रोप लाव आणि रोज त्याची काळजी घे. Arjun थोडा कंटाळा करत असतो, पण तो रोप लावतो आणि त्याला रोज पाणी घालतो. काही दिवसात ते रोप खूप मोठं झाड होतं. झाड फळांनी बहरलेलं असतं आणि त्याची सावली गावकऱ्यांना उपयोगी पडते. अर्जुनला समजतं की आपल्या जबाबदारीने इतरांचं जीवन कसं सुधारतं. पक्षी परत येतो आणि अर्जुनचं कौतुक करत म्हणतो, दयाळूपणा, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी हेच खरे खजिने आहेत. पक्षी अर्जुनला एक सुवर्ण फळ देतो आणि सांगतो, हे फळ इतरांसोबत वाटून घे, हे कधीच संपणार नाही. Arjun गावात परततो आणि सुवर्ण फळ सगळ्यांमध्ये वाटतो. फळ संपत जात असताना ते पुन्हा उगवतं. सगळे गावकरी खूप आनंदी होतात. मुलांचा आणि मोठ्यांचा आनंद पाहून अर्जुनला कळतं की खरा खजिना आपल्यातला चांगल्या गुणांमध्ये आहे. दयाळूपणा, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी तेच आयुष्य समृद्ध करतात. मग मुलांनो, आवडली ना गोष्ट? LIKE करा, शेअर करा, SUBSCRIBE करा आणि COMMENTS करा.